हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे गुरुवार, त्यासाठी थोडासा नवीनपैकी ड्रेस घातला. आता हा नवीनच, म्हणजे बाहेर जायला तेवढा मला आवडत नाही घालायला, म्हणून त्या म्हणून हा नवीनचा नवीनच राहिलेला आहे. तर छान लूज वगैरे आहे आणि पूजा करताना कसं थोडंसं कम्फर्टेबल आलं की बरं पडते. तर आता देवघर जे आहे ते थोडक्यात क्लीन करते, जास्त काही करत बसत नाही, फक्त कपडा वगैरे चेंज करते. आणि हा जो गडवा आहे कलश मांडायसाठी तो घासते आणि थोडासा एक दिवा बस, कारण खूप करत बसलं ना मग ह्या क्लिनिंगमध्येच वेळ जाते आणि जी काही पूजा आहे ना ती खूप डिले होते, म्हणजे दोन तरी वाजून जाते. तरी आज आता अकरा वाजले म्हटल्यावर साडे अकरापर्यंत पूजेची मांडणी होईल आणि साडेबारा दीड दोन वाजू शकते मला आजही दोन. तर आता तुम्हाला सांगण्याप्रमाणे माझ्या कामाला मला अकरा हे वाजलेले होते आणि आज ना मला देवघर स्वच्छ करायची मनामध्ये इच्छा होती, कारण की असं नेहमी असते की आता इतका उशीर झाला तर चल पटकन पूजा करून घेऊ आणि रिधू वगैरे येतपर्यंत आपण मोकळं होऊ. पण आज तसं वाटतच नव्हतं, कारण की दोन दिवसाच्या पूर्वी ना स्मितूनी थोडंसं त्याच्या हाताचा मला धक्का लागला आणि ते तेल जे आहे ना ते पडलेलं होतं दिव्याच्या खालच्या बाजूला, आणि मग ते आज करीन उद्या करीन करून दोन दिवस तसेच उलटून गेले आणि आज आला गुरुवार आणि गुरुवारी असते आपल्या स्वामींचा स्वामी महाराजांचा उपवास आणि पूजा पण मी आता करत आहे, जे काही सारामृत आहे ते पण वाचत आहे. तर तसं एक ते दीड तास मी पूर्णपणे देवासमोर बसते, तर चांगलं वाटत नाही एकदम तशा ह्याच्यातच आपण पूजा वगैरे करायची. जसं आपण आंघोळ करतो, केस वगैरे स्वच्छ करतो, त्याचप्रमाणे ना देवघरही स्वच्छ केलं की एक देवालाही चांगलं वाटत असेल आणि आपल्या डोळ्याने दिसते म्हटल्यावर आपल्याला तर ते चांगलं वाटणारच आहे. तर इथे आता सगळं काही देवघर जे आहे ते मी पुसून घेतलं कपड्यानेच आणि जो काही कपडा आहे दुसरा तो फ्रेशवाला त्याच्यामध्ये टाकून घेतला. आता पटकन इथे सगळं काही मी आता बसलेली होती तिथे, त्याच्यामुळे जिथे पूजा मांडायची आहे तिथे ना ओल्या कपड्याने पुसून घेतलं, कारण की असं म्हटलं जाते कुठलीही पूजा करताना ते स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच त्याच्यावर चौरंग पाट किंवा जो काही आपला पाट असेल तो ठेवायचा. आणि ना चौरंग पाट किंवा पाट ठेवायच्या आधी एक छोटीशी का होईना एक छोटूसं स्वस्तिक तरी आपण त्या पाटाच्या खाली काढायला पाहिजे. तर आज ना मला व्हिडिओ एडिट करता करता ती गोष्ट अचानक लक्षात आली. मला कोणीतरी सांगितली होती की कुठलीही पूजा मांडताना पहिले रांगोळी काढायची, त्याना त्याच्यानंतरच त्याच्यावर पाट वगैरे ठेवायचा. पण असू द्या म्हटलं, आता पूजा पाट मांडल्यावर आपण तेवढं चेंज करू शकत नाही, त्यासाठी समोर तर आपण रांगोळी ही काढतच असतो. तर इथे ना आता देव जे आहे ते मी स्वच्छ करायला घेतलेले आहे आणि हे जे दिवे आहे ना मला ओरिफ्लेमवर मिळाले. बऱ्याच अशा ताईंना माहीत असेल की मी ओरिफ्लेमचा पण बिझनेस करते. खूप मोठा माझा बिझनेस नाही आहे, छोटासा आहे, तरी पण त्याच्यामध्ये ना असे गिफ्ट वगैरे येत राहतात. तर चांगले असेल, युजफुल असेल, जे की आपण घरी वापरू शकतो तशा गोष्टी मी तिथून घेत असते. म्हणजे त्याचेही थोडे अमाऊंटमध्ये जे पैसे असते ना ते आपल्याला पे करावे लागते, पण कस्टमरच्या चार्जेसमध्ये आपले जे चार्जेस आहेत ते खूप कमी असते. तर इथे आता सगळी काही देवघराचे भांडे घासून झालेले होते, अंगणामधून फुलं आणले आणि लगेचच मग देवपूजा केलेली होती, त्यांना देवांनासुद्धा ते वाहून घेतले. आणि त्यानंतर ना दिवेसुद्धा माझे एवढ्या वेळेपर्यंत वाळलेले होते, त्याच्यातही तेल टाकून छान अशा दिवावाती लावून घेतल्या. आणि या होल्डरमध्ये टाकल्यावर तुम्ही बघू शकता की दिवे जे आहे ना ते किती सुंदर दिसते. याच्यामध्ये ना जे आलेले होते मेन, त्याच्यासोबत ज्या कॅन्डल असते ना विकतच्या, कॉपरची शीट असते आणि त्याच्यामध्ये ते मेणबत्ती असते, ते टाकताना त्यांनी दाखवलेलं होतं. पण आमच्याकडे उंदीर वगैरे असल्यामुळे मी असा जुगाड लावला आणि ते देवघरामध्ये खूप छान दिसते, त्यामुळे मी रेग्युलर ती वापरत असते. तर इथे आता कलश तयार केलेला आहे आणि कलशामध्ये ना यावेळेस विड्याची पानं आणायला मला वेळच मिळाला नाही. म्हणजे यांना सांगायला गेली आणि मग हे म्हणते की वेळेवर मी आणून देतो, म्हटलं असू द्या, पहिलेच वेळ झाला आणि त्यातल्या त्यात तुम्ही आणायला जाल तिथे अर्धा तास जाईल, त्याच्यामुळे म्हटलं असू द्या, आंब्याचे पानंसुद्धा तेवढेच पावन आहे, तर आंब्याचे पानं पण आपण कलशामध्ये लावू शकतो. तर दोन पानासाठी मग आता कुठं फिरायचं, कॉलनीमध्ये आहे, गेलं कुठे तर मिळून जाते, पण तेवढा वेळ नव्हता. आणि मग माझं असं आहे की देवाला आपण मनातून ज्या काही गोष्टी करतो ना त्याच आवडतात, त्यामुळे इकडे तिकडे फिरून अजून डिस्टर्ब होऊन आपला वेळ टाईमपास करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा जे काय आहे त्या साहित्यामध्ये मी पूजा करून घेते. बऱ्याच जणांचं असं असते की इथे केळीच ठेवायला पाहिजे, फळ कुठलंही चालते. तर इथे मी ॲपल असेल तर ॲपलच ठेवते, कारण की सहसा आपल्या फ्रीजमध्ये ॲपल, डाळिंब ह्या दोन गोष्टी तर राहू लागलेल्याच असते. तर इथे आता सगळी पूजेची मांडणी वगैरे केली आणि अशा पद्धतीने रांगोळी वगैरे काढून सगळी काही जी पूजा आहे ना ती मांडून घेतली. एवढी पूजा मांडल्यावर सुद्धा माहीत आहे का, ज्यावेळेस आपण अगरबत्ती आणि धूप लावतो ना आणि त्यानंतर थोडासा कापूरही लावायचा. कापूर लावल्याने काय होते ना, आपल्या पूजेमध्ये येणारे जे काही विघ्न असेल ते तर टळतातच. शेवटी ज्या जेव्हा जेव्हा आपल्याला पूजा करताना जांभया वगैरे येते ना त्यासुद्धा येत नाही. असा माझा पर्सनल अनुभव आहे. मी एक व्हिडिओ बघितला होता जांभया वगैरे काय येतात आणि तिथे हा उपाय जो आहे तो सांगितलेला होता की पूजा सुरू करायच्या आधी एक वा बट्टी जी कापडाची असते ना ती बाळायची आणि त्याच्यामुळं तुम्ही रिझल्ट मी सांगते स्वतःच्या याने की मला तर शंभर टक्के रिझल्ट आहे की याच्यातून खरंच आपल्याला झोप येत नाही आणि एकदम पॉझिटिव्ह वाटत राहते. आणि सोबतच जेवढे वेळपर्यंत आपण सारामृत वाचत राहतो ना तेवढे वेळपर्यंत अगरबत्ती विजली की डबल दुसरी लावत जायची, जेणेकरून धूप दीपांचा जो काही वास असतो, जो सुगंध दरवळत असतो त्याच्यामुळे आपली पूजा ही व्यवस्थित पार पडते.
चला तर हे बघा, आता पूजा वगैरे सगळी काही मांडून झालेली आहे आणि खरंच खूप छान वाटत आहे, एकदम प्रसन्न वातावरण. आता पूजा करायला बसते. आता साडेबारा वाजत आहे. असं म्हणतात की बाराच्या नंतर बसायचं नाही, पण आता आज क्लिनिंग वगैरे केली देवघराची, त्याच्यामुळे वेळ झाला, पण काही प्रॉब्लेम नाही आहे. आधी पूजा मांडलेली आहे मी बाराच्या आधी पूजा माझी मांडून झाली, पण बाकीचं सगळं हे ते करत करत सव्वा बारा वाजलेले आहे आता. तरी पण मी बसते, कारण की जर नंतर नंतर करता करताना तुम्हाला संध्याकाळचं तर रुटीन माहीतच आहे कसं असते, नळ वगैरे येते आणि मुलांचं पण गोंधळ, मग तेवढं काही शक्य होत नाही. त्यामुळं ना आपलं साधंबाधंच बरं. स्वामींना काय श्रद्धा महत्त्वाची आहे. तर चला मी बसते पूजा करायला. आता हे गेल्या रिदूला आणायला येतीलच तो पंधरा मिनटात, तोपर्यंत माझं जप वगैरे होऊन जात आहे. तर आता ना पूजा झाली, खूप वेळ झाला, म्हणजे मला दोन अडीच तास लागूनच जाते. सगळी काही पूजा वगैरे झालेली आहे आणि आता ना मी साबुदाणा थोडासा फोडणी देते, कारण की थोडंसं खाल्लं की चांगलं वाटते, नाहीतर एकदम कसं अशक्त पडल्यासारखं वाटते मला. एकदम असं निरंकाळ वगैरे उपास सहन होत नाही, त्याच्यामुळे पूजा वाचून वाचून बघा चेहरा कसा दिसत आहे. तरी पण ना आतमधून खरंच एक वेगळीच जी पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो ना आपण, ती वाटते. अजून अजून ना जेव्हा संपत येते ना तेव्हा असं वाटते की अजून थोडंसं आपण बसायला पाहिजे. सुरुवातीला थोडंसं वाटते की खूप असं पाठ वगैरे लागल्यासारखी, हात वगैरे दुखून आल्यासारखा, पण शेवटी असं वाटते की आताच नको संपायला पाहिजे होतं, आणखीन याच्यात काहीतरी पाहिजे होतं, म्हणजे ते वाचतच राहावंसं वाटतं. असं आहे ते स्वामींचं जे काही आहे ना सारामृताचं पुस्तक, खूप छान आहे. तुम्ही जर करत असेल तर नक्की करा. नंतर ना वातावरणाचा इतका गोंधळ असतो ना की सकाळी इतकी कडक ऊन होते आणि आता लगेचच पावसाचा मोसम जो आहे तो बनलेला होता. त्यामुळे बाहेर टाकलेले जे काही कपडे आहेत ते घरामध्ये घेऊन आली, त्याला वाळत घातले आणि त्याच्यानंतरनं घेतलेला आहे मी थोडंसं फराळ बनवायला. आता बरेच लोक निरंकाळ करतात किंवा कोणी दूध वगैरे पिते किंवा मग कोणी फळं वगैरे खातात, पण मला असं आहे की किती फळं खाल्ले तरी पण भूक ही हवी हवीशीच वाटते. म्हणजे जोपर्यंत संध्याकाळचा उपास सोडत नाही ना तोपर्यंत मग ते मनात मनच राहत नाही. त्यामुळे मी ना माझ्यासाठी फराळाचं नेहमीच बनवत असते. आणि मी मठामध्ये जाऊन आली, तिथेसुद्धा त्या ताईंना विचारलं की असं असं होते माझ्या बाबतीत, तर त्याही बोलल्या की चालते, असं काही नाही आहे, इवन आपण जेवण केलं तरीसुद्धा चालते, पण उपास म्हटलं एवढं सगळं करतो म्हटलं देवाचं, तर थोडंसं फराळाचं खाऊन प्लेटभर खाऊन आपण तो पाळायला पाहिजे, असं तरी माझं मत आहे. त्यामुळे मी विचार केला की आता भगर, साबुदाणा ह्या ज्या गोष्टी आहे ना त्या आपण प्लेटभर करायच्या, खूप असं पोटभर नाही, पण तेवढंच खाऊन आपला उपास जो आहे तो दिवसभराचा चालवायचा. तर आता इथे सगळं काही नाश्ता बनवला आणि तीन वाजता रिधू स्मितू आलेला होता आणि तो आल्यावर मी फराळाचं करतच होती. आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळी व फोडणीचं वरण भात आणि पोळा असा स्वामींना नैवेद्य केला आणि व्हिडिओचा पण एंड केला. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉग्स.